Karjat तालुक्यातील मानगाव ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या मानगाव आदिवासी वाडीतील दर्शन विजय मिरकुटे याच्या दोन पत्नी, दोन नवजात बालके आणि दोन चिमुरड्या मुली यांचे अपहरण करण्यात आल्याची घटना 19 नोव्हेंबर रोजी घडली होती. वीटभट्टीवर काम करून देण्यासाठी मिरकुटे यांनी नेरळ दामत गावात राहणारे समीर नजे आणि अब्दुल्ला नजे यांच्याकडून 27,500 रुपये आगाऊ घेतले होते. परंतु मिरकुटे यांनी कामही केले नाही आणि पैसेही परत न केल्याने नजे यांनी मनात राग धरून अपहरण केल्याचे सांगण्यात आलंय. दरम्यान आदिवासी समाजाने आवाज उठवत आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना माहिती मिळताच तात्काळ घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन केलेली कारवाई यामुळे पीडित मिरकुटे कुटुंबातील सुनांची त्यांच्या चिमुकल्या मुलांसह लागलीच सुखरूप सुटका झाली आहे. दरम्यान काय प्रकरण आहे हे थोडक्यात बघू. नमस्कार, महासत्ता टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो मी. मन सुन्न करणारी आणि तेवढीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना या कर्जत तालुक्यात घडली आहे. वीट भट्टीवर काम करणाऱ्या मजुराने उसनवारी म्हणून पैसे घेतले आणि ते पैसे परत न दिल्यामुळे आणि काम न केल्यामुळे त्या व्यक्तीच्या समोरील व्यक्तीने घरातील लहान मुले, जन्मजात बालके आणि त्यांच्या दोन पत्नीला अपहरण केल्याची घटना घडली. नेमकं काय प्रकरण आहे, त्या घरातील मालक आपल्यासमोर आहे आणि त्याच्याशी बोलणार आहोत. तो मालक म्हणजे त्याचं नाव आहे दर्शन विजय मिरकुटे. दर्शन, नेमकं काय झालं होतं, काय घटना घडली?
सर, काय झालं सांगू का? मी घेतलेले पैसे 27,000 रुपये घेतलेले मी दामट शेटकडनं घेतलेले, बरोबर.
नाव त्यांचं नाव?
त्यांचं नाव समीर नजीर होतं आणि त्यांच्या वडिलांचं नाव अब्दुल नजीर ते होते. तर त्यांनी पैसे दिले ते मला वीट भट्टीवरती दिले. तर ते काय झालं, वीट भट्टीवर माझी बायको आहे, डिलेवरी झाली, बरोबर. डिलेवरी झाल्यानंतर मी बोललो, शेठ मला यायला जमणार नाही बोललो, माझी बायको डिलेवरी झालेली आहे. तर बोललो मला यायला जमणार नाही, पुढच्याला येईन बोललो ना मी. तर तो बोलतो नाही नाही, असा जमणार नाही, माधवचोत पैसे घ्यायला कसा तू, हां असा तसा. बाबा मी त्याच्या पाया पडलो शेठच्या, हां पाया पडल्यानंतर तरी पण तो काय ऐकला नाही. त्याच्या मारा भीतीने मी पळून गेलो आणि आपले पळून गेलो मी तिकडे. आणि मी जेवायला पण नव्हतं एक टायमावरती, काय नाही तिकडे त्याच्या भीतीमुळं आम्ही तिकडं लपून बसायचो रानामध्ये. ते झाला. परत बायका माझ्या बायका घरी असायच्या ना, त्यांना तो येऊन त्या टेम्पो करून त्यांनी टेम्पो टाकून त्यांना याला घेतला दामतला वीट भट्टीवरती. आणि मी गेलतो झोडायला, मला विचारलं नाही. आई बाबा बोलली माझी का गे ना, त्यांचा नवरा आला का त्याला आम्ही पाठवतो, हां पाठवतो. तर काय तो ऐकला नाही, बोलतो नाही तुम्ही भरा बिराट बोलता चला. त्यांना बलजबरीशी बिराट भरून घेतला टेम्पोमध्ये सर आणि घेऊन गेला. एवढा मी बोलतो सर.
काय?
ते मी हा धंदा बंद व्हायच्या टायमाला मे महिन्यामध्ये घेतलेले.
ओके.
घेतलेले तर मी बोललो आता येईन ना बोललो मी कामाला, तर त्यांनी मला पैसे दिले, असं नाही असं नाही. पण मी काय बोललो का बोललो मी तुमचे पैसे रिटर्न करतो ना, तर ते काय ऐकले नाही सर. बोलते नाही पैसे, मग ते ऐकलं नाही. मग मी असंच पळालो आणि ते आले 2 दिवसानंतर घरी आले आईकडं. आईला विचारला, मावशी बोलतो माझे पैसे दे तू, हां माझे पैसे रिटर्न कर आणि तुझं बिराट घेऊन ये. तर काय आईजवळ मी आईने मला सांगितलं का बाला असं असं आहे, तर मी पैसे इकडनं तिकडनं गोळा केले आणि आईजवळ दिले पैसे. मी पैसे दिले आईजवळ. आई आत्या आणि बाबा माझे घेऊन गेले तिथं. घेऊन गेले तर तो बोलतो का मावशी बोलतो मला डब्बलचे पैसे दे, 50,000 रुपये दे मला तू. तर तो का ऐकला नाही. आई माझी हात जोडले, रडली तिथे, तरी का ऐकलं नाही. आईला माझ्या आणि बाबाला आत्याला माघारी पाठवली त्यांनी, बिराट पाठवला नाही. आणि माझी
ही घटना कधी कधी घडली होती?
ही घटना आता किती दिवस झाले,
म्हणजे किती दिवस झाले साधारणतः तुझ्या घरच्यांना बिराट म्हणजे पत्नी आणि लहान मुलांना घेऊन किती दिवस झाले?
आता झाले 10-12 दिवस झाले.
10-12 दिवस होऊन गेले.
हा हो.
लहान मुलं म्हणजे किती वय आहे त्यांचं?
ती एक 5 दिवसाची होती, 5वी झाल्यानंतर ती, आणि एक आहे 10 दिवसाची साहेब.
आणि दोन लहान मुली आहेत का तिच्या अजून?
हा त्या हा दोन लहान तिघी जण आहेत अजून, 3 मुले आहेत.
अजून का?
आणि त्या एक मुलीच्या इथं कानाला माझ्या फोडी झालती, ती पण रडत होती, खूप रडत होती ती.
म्हणजे हां,
तिला पण बरा नव्हता वाटत, तिथं झोपायला पण, आणि मच्छर बिच्छर आणि लई चावलेल्या पोरींना.
तिथे का?
हो
ओके. मेन म्हणजे दर्शन विजय मिरकुटे याची ही जी व्यथा आहे आपण जर बघितलं, ह्याने दामतच्या येथील नजे आहे त्यांच्याकडनं पैसे काही उसने घेतले होते, काम त्याच्या बदल्यात काम करून देणार होतं वीट भट्टीवरची. मात्र त्याचे त्या विजयचं असं मिरकुटेचं असं म्हणणं आहे की यामध्ये मध्यंतरीच्या काळात माझी मिसेस आहे, पत्नी असेल, त्या डिलिव्हरी म्हणजे प्रसूती झाल्यामुळे त्याला काम करणं शक्य न झाल्यामुळे त्यांनी ते काम आहे ते त्याचं रखडलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी एवढंही असं बोलणं करून दिलं होतं की ते आम्ही त्याच्या बदले जे पैसे घेतले होते ते रिटर्न देण्यासाठी देखील त्यांनी तो प्रयत्न केला होता. मात्र त्या बदल्यात त्यांनी समोरचे जे नजे आहेत जे त्यांनी डबल पैशाची मागणी केली, ते डबल करून द्या, तेव्हा तुमचे जे कुटुंब आहे ते तुम्हाला आम्ही परत करू, असंच म्हणणं बरोबर?
हो, असंच बोललो सर, बरोबर बोल.
हां, याच बाजूला आपण.
आम्ही पैसे घेऊन गेलो त्याच्याकडं आणि पहिला समीर आला, समीर काहीच बोलला नाही. मग त्याच्यानंतर त्याचा पप्पा आला. आम्ही बोललो, बाबा तुमचे पैसे आम्ही आणले, जमा केले, ते पैसे आणले तुमचे, तुम्ही पैसे घ्या आणि आमचा बिराट सोडा तुम्ही. तर ते काय बोलले, नाही पैसे घेणार नाही बोलतो मी. मी बोलतो डबलचे पैसे घेईन, 50,000 घेईन, तेव्हा तुमचा बिराट सोडीन बोलतो.
किती पैसे घेतले होते तुमच्याकडून?
28,000 या 27,000 घेतले होते.
ते डबल करून मागितले होते?
हो, डबल मागतोय, 50,000 मागितले.
तो तुम्ही काय म्हणाले?
तर मी बोललो, बाबा आमच्याकडे एवढे पैसे नाही, एवढे घ्या तुम्ही, नंतर लागले तर मी आणून देईन. त्याने घेतले नाही पैसे. तुम्ही बोलतो जा, माझा डोका गरम झालाय आता, तुम्ही निघून जा. रिक्षामध्ये बोलतो बसा आणि जा. पोरी दोन आल्या, त्यांना पण रिक्षातनं हुसकवून घेतल्या ते. आणि ही पोरगी लहान आहे ना, तिला त्याने त्या समीरने सांगितलं का मावशी याला घेऊन जा तुम्ही, दवाखान्यामध्ये घ्यायचे येतं.
ज्या कुटुंबातील दोन महिलांचं अपहरण करण्यात आलं होतं त्यामध्ये सारिका आणि रोशनी या दोन महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. काही नेमकं त्या दिवशी काय झालं होतं, काय घटना घडली होती?
सकाळी
शेठ आला सकाळी. माझी सासू होती, सासरा होता. आम्ही ते शेटला बोलत होतो का आमच्या नवऱ्याला येऊ द्या. तर शेठ बोलला का चला बायानो तुम्ही चला, तो येईल तेव्हा येईल. तर आम्ही बोललो थांबा शेठ, आमच्या नवऱ्याला येऊन द्या, आम्ही उद्या येऊ बिराट घेऊन. तर तो बोलतो नाही जमणार. ते पोरींना त्यांनी 200 रुपये दिलं ना, सांगता का बिराट भरा पोरीनो ना टेम्पोमध्ये टाका असा बोलतोय.
विराट
आम्ही संडासला गेलो तरी आमच्या बरोबरच होता तो,
लक्ष ठेवायला सांगत होते बाय
आणि मग
लक्ष ठेवायला बसला होता तो म्हातारा.
दो
तर त्या दोन बाया आल्या होत्या, त्या दोन आमच्या पोरी होत्या, त्याला घेतल्या काही ना आम्हाला पुढे करून घेतल्या काही टेम्पो भरून नेलं
कॅम्पात भरून नेलं का तुम्हाला?
बळजबरीशी.
बस जबरीशी.
या दोन ज्या महिलांना आहे हे बळजबरी टेम्पोमध्ये, पिकअप टेम्पोमध्ये त्यांना भरून जे नदी आहेत त्यांनी त्यांची जी लहान लेकरं आहेत नुकतंच जन्मलेली आहेत, साधारणतः 8 ते 10 दिवस असतील त्यांचा जन्म झाला आणि त्यांची लहान मुली आहेत दोन, एक 3 वर्षाची असेल, एक 4 वर्षाची आसपास मुलगी असतील, त्यांना ह्या पिकअप टेम्पोमध्ये भरून त्यांना नेरळ दामत येथे आणण्यात आलं होतं असं यांचं म्हणणं आहे.
5 दिवसाचा
नेमकं ताई काय अजून सांगण्यात आलं, तुम्हाला कुठं नेलं होतं आणि कशी परिस्थिती होती ती, तुम्हाला तिथं जेवण खाणं सगळं देण्यात आलं होतं का व्यवस्थित?
आम्हाला ते खोलीमध्ये ठेवल्या होत्या, तिथं ना दरवाजा ना काय नाही. ते बाई होती, तिला सांगत होता तो शेठ का यांच्यावर लक्ष ठेवा, संडासला जातात तरी आमच्यावर लक्ष ठेवून राहतात ती, का नाही भात आम्हाला भेटत का नाही. ती दोघी जणी होती बाया, आम्हाला 2-3 दिवस भात दिलता, एवढे एवढं तांदूळ दिलत 2-3 दिवस, तेच आम्ही खात होतो कोरडा.
दुसऱ्या झोपड्यांकडनं मागून खाल्लं. सांग
तर किती दिवस झाले तुम्हाला तिथे ठेवलं होतं?
8 दिवस झालं होतं.
8 दिवस झाले. म्हणजे तुम्हाला खायला प्यायला म्हणजे मिळालं का, दिलं होतं म्हणजे का नव्हतं?
खायला इथून सामान दिलता त्यांनी थोडा थोडा, पण तो संपला, त्याच्यावर नाही दिला सामान त्यांनी.
मग दिलंच नाही. तुम्हाला मारझोड तिथं तर काय केली होती का, किंवा का तुमच्याकडनं कामं करून घेण्यात आली का?
नाही काम तर ना त्यांनी केलंय, पण 2-2 वाजेपर्यंत तो येत होता बोलवायला, असा ओरडत होता.
हो का?
हो.
माझं नाव मीना विजय पवार, सामाजिक कार्यकर्ते. जेव्हा ही घटना घडली की मला ताबडतोब सकाळी 10 वाजता समजलं. 10 वाजता समजल्यानंतर असं मला मनातनं एवढा द्वेष निर्माण झाला की आता मी काय करू आणि काय नको. ज्या बाया 5 दिवसाच्या डिलेवरी झालेल्या आहेत त्यांना एका माणसाने उचलून नेलं आणि त्या महिला आहेत, तर त्या ही एक समाजात कालिमा फासण्यासारखी गोष्ट आहे. महिलांवर असा अमानुष हे करणं, तर ते कुठंतरी थांबलं पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांचे व्यवहार काही झाले असतील देणं घेणं, त्याच्याशी माझं काही हे नाही, पण अशा महिलांना रात उचलून नेलं हे एक अमानुष प्रकार आहे, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे असा माझा समाजाच्या वतीने आणि श्रमजीवी संघटनेच्या वतीने शासनाकडे मागणी आहे. आणि हे जे कृत्य झालंय त्यांच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
एकूणच अत्यंत अमानवीय आणि मन सुन्न करणाऱ्या या कृत्याविरोधात संपूर्ण तालुक्यात तसेच जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. गरिबी व आदिवासी कुटुंबाच्या असुरक्षिततेचा फायदा घेत स्त्रिया व लहान मुलांना गुलामासारखे पळवून नेण्याची ही घटना समाज मनाला चटका लावणारी ठरली आहे. याबाबत आरोपींवर कलम 146, 351(2), 3, 5 बंदबिगार प्रतिबंधक कायद्यानुसार नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस अधिकारी प्राची पांगे करत आहेत.